आजपासून नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. नाशिकच्या ग्रामदैवत असलेल्या जे आहे कालिका मंदिरात देखील आजपासून Ghatasthapana करून हे नवरात्र उत्सवाला प्रारंभ करण्यात आलेला आहे. मी नाशिकच्या या कालिका मंदिरात आहे. अत्यंत ऐतिहासिक मंदिर आहे. नाशिकची ग्रामदैवत म्हणून सुद्धा या मंदिराची ओळख आहे. एकाच मंदिरामध्ये तीन हे देवींच्या मूर्ती आहेत, त्यामुळे महालक्ष्मी, सरस्वती आणि आणि कालिका अशा तिन्ही देवींच्या जे दर्शन आहे ते भाविकांना इथे आल्यानंतर मिळत असतो. या संपूर्ण नवरात्र उत्सव काळामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक या नऊ दिवसामध्ये गर्दी करत असतात. अंदाजे दहा ते बारा लाख भाविक या संपूर्ण नवरात्र उत्सव काळामध्ये येतील अशा पद्धतीचा अंदाज प्रशासनाचा आहे. आज सुद्धा पहिल्या दिवशी सुद्धा भाविकांची मोठी गर्दी इथे आहे. खरं तर महिला आणि पुरुष असे दोघांचेही जे रांग आहेत ते वेगळे करण्यात आलेले आहेत. नाशिकच नव्हे तर संपूर्ण जे उत्तर महाराष्ट्रातून भाविक इथे या नवरात्र उत्सव काळामध्ये गर्दी करत असतात. या संपूर्ण उत्सवाची कशा पद्धतीने तयारी आहे, काय नियोजन करण्यात आलेलं आहे हे आपण विचारूयात. माझ्यासोबत अध्यक्ष आहेत मंदिर समितीचे, काय एकूणच नियोजन आहे?
आज सकाळपासून पहाटे तीन वाजता काकड आरती झाल्यानंतर नवरात्र उत्सव जोरदार सुरू झालेला आहे. महिलांची जास्तीत जास्त गर्दी असल्या कारणानं महिलांसाठी दोन रांगा इथे सोडण्यात आलेल्या आहेत. महिला मोठ्या प्रमाणात दर्शनाला येत असतात, त्यांचे उपवास असतात, म्हणून महिलांची एक मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. त्याचप्रमाणे दो दोन्ही बाजूला मंडप टाकल्यामुळं भाविकांची अत्यंत चांगली अशी सोय झालेली आहे. परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. सुरक्षा रक्षक आणि महिला पोलीस असतील, पुरुष होमगार्ड असतील, असे सगळे या मोठे चांगला बंदोबस्त इथं आयोजित केलेला आहे. आणि दिवसभर आज भजन मंडळ येणार आहेत, देवीचे भक्त होणार आहेत. त्याचप्रमाणे रात्री जागरण गोंधळ होणार आहे, देवीचा गोंधळ इथं घातला जाणार आहे. असा विविध कार्यक्रम दररोज वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम होतील आणि मान्यवरच सुद्धा मोठ्या प्रमाणात पूजेला येतील.
तर अशा पद्धतीचं नियोजन आहे. या नवरात्र उत्सव काळामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी नाशिकच्या या कालिका मंदिरात हे भाविक करत असतात. त्यामुळे नियोजन जे आहे ते चोख इथे एकूणच करण्यात आल्याचं बघायला मिळतं. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.